वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. वा वा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वाचे बर्वे कवित्व, कवित्वी बर्वे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व परशिव जैसा सांगणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यत्न करू, शब्दची आमच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धनजन लोका सांगणारे जगतमान्य जगद्गुरु संत तुकाराम महाराज. प्रतीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहष्णो शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. ज्या मातेनं हिंदवी स्वराज्याचं देखणं देखणं स्वप्न पाहिलं त्या राजमाता मासाहेब जिजाऊ. ज्या महापुरुषानं हे हिंदवी स्वराज्याचं देखणं देखणं स्वप्न सत्यात उतरविलं ते रयतेचे राजे कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या शूरवीरानं हे हिंदवी स्वराज्याची धुरा अंगा खांद्यावर पेलली ते छत्रपती संभाजी महाराज. या समस्त महापुरुषांना आणि नरसिंह भगवंतांना आणि समोर बसलेल्या अतिथींना, अतिथी देव भव, या समोर बसलेल्या अतिथींना सुद्धा वंदन करून, या आदिशक्तीला वंदन करून आपण या संचाचं पहिलं गीत गणरायाच्या नामस्मरणाने घेत आहोत. अबोली.